Namaskar. गणपतीची प्रतिष्ठापना झाली की सकाळ संध्याकाळ घराघरात आरती म्हटली जाते. यासाठी आपल्या दुकानात हे नवीन प्रकारचे आरती घुंगरू उपलब्ध आहेत. यांचा व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर आहे, तो जरूर पाहावा, म्हणजे आपल्याला या आरती रिंगचे महत्त्व लक्षात येईल. पारंपरिक घंटीमध्ये स्टील, पितळ, चांदी प्लेटिंग घंटीचे अनेक आकार व प्रकार आहेत. प्युअर काशाची घंटी देखील आपल्या दुकानात उपलब्ध आहे. मटेरियल, पॉलिश व वजननुसार शंभर रुपयांपासून हजार रुपयांपर्यंत यांच्या किमती आहेत. विविध प्रकारचे पितळी दिवे अतिशय योग्य किमतीत आपल्याला येथे मिळतात. प्लेन दिवे, कमळ दिवे, डिझायनर सिंगल वात दिवे, निरंजन व पंचारती असे विविध प्रकार यामध्ये उपलब्ध आहेत. साईज व जाडीनुसार यांच्या किमती वीस रुपयांपासून पुढे दोनशे रुपयांपर्यंत आहे. वजनदार पंचारती थोडी जास्त किमतीला येते. शुद्ध पितळेपासून बनलेल्या विविध साईजच्या समया आपल्याकडे नेहमीच उपलब्ध असतात. सहा इंचपासून वीस इंचापर्यंत साईज आहे. या सर्व समया उत्तम पॉलिश, पुरेसा खोलगटपणा व योग्य वजनाच्या आहेत. आपल्यापेक्षा कमी किमतीत यापेक्षा उत्तम समया मार्केटमध्ये मिळण्याची शक्यता नाही. उत्तम दर्जा व योग्य किंमत ही आमची खासियतच आहे. पूजेची महत्त्वाची भांडी याविषयी सेपरेट व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर आहे, तो देखील जरूर पाहावा. त्यामध्ये आपल्याला पूजा साहित्याची अधिक माहिती मिळेल. आरतीसाठी आपल्याला Tamhan जरुरी असते. अनेक साईज व प्रकारचे Tamhan उपलब्ध आहेत. यामध्ये चांदी प्लेटिंगच्या विविध Tamhan व प्लेट्स उपलब्ध आहेत. याशिवाय स्टेनलेस स्टील, पितळ, तांबे यांच्या देखील प्लेट मिळतील. पूर्ण रेडी तयार आरतीचे ताट मिळते. स्टीलमध्ये लहान मोठ्या साईजची आरती ताटे मिळतात. स्टीलचे पूजेचे प्लेन ताट पन्नास रुपयांपासून मिळते. चांदी प्लेटिंगमध्ये तर पूर्ण पूजेचा सेट मिळतो. यामध्ये देखील खूप साईज असतात. चांदी प्लेटिंगच्या सेटची किंमत पाचशे रुपयांपासून पंधराशे रुपयापर्यंत आहे. गौरी गणपती नैवेद्यासाठी केळीचे पान वापरले जाते. केळी पानाचे लुक देणाऱ्या या प्लेट्स विविध साईजमध्ये उपलब्ध आहेत. तीस रुपयांपासून यांची किंमत सुरू होते. आधुनिक व पारंपरिक प्रथेचे प्रतीक म्हणजे हे केळीचे पान आहे. मेलामाईनपासून बनलेले असल्यामुळे टिकाऊ व रियुजेबल आहे. त्यामुळे गौरी गणपतीशिवाय इतर कार्यक्रम व होम हवन पूजेसाठी यांचा उपयोग होऊ शकतो. कायमस्वरूपी टिकाऊ पाहिजे तर स्टेनलेस स्टील केळीचे पान देखील आपल्याकडे नेहमीच उपलब्ध असते. उत्तम दर्जाच्या स्टीलपासून बनलेले हे केळीचे पान विविध लहान मोठ्या साईजमध्ये मिळते. साठ रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत यांची किंमत आहे. वापरण्यास सोपे, साफ करण्यास सोपे, हाताळण्यास सोपे व दीर्घकाळ टिकणारे आहे. त्यामुळे यांना देखील चांगली मागणी असते. वरील सर्वच वस्तू आपल्याकडे कायम क्वांटिटीमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे कधीही आपल्याला कोणतीही वस्तू होलसेल किमतीत व भरपूर क्वांटिटीमध्ये मिळू शकते. गणपती प्रतिष्ठापनेसाठी लागणाऱ्या चौरंग पाटच्या देखील असंख्य व्हरायटी व साईज आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. यांचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला यांची अधिक माहिती कळू शकेल.
घर सजावटीसाठी लागणारे latkan, toran, झुंबर, गौरी गणपतीचे हार यांच्या आकर्षक व अगणित व्हरायटी आपल्याकडे मिळतात. याशिवाय महालक्ष्मीपुढे मांडण्यासाठी पितळी भांड्यांचे सेट देखील आहे. शंभर टक्के शुद्ध पितळेपासून बनलेले उत्तम दर्जाचे हे सेट तीन हजार रुपयांपासून आपल्याकडे मिळतात. यांच्या क्वालिटीच्या दृष्टीने ही किंमत योग्य आहे. या व्यतिरिक्त सणासुदीच्या काळात उपयोगी पडणाऱ्या असंख्य वस्तू आपल्या दुकानात योग्य किमतीत अवेलेबल आहेत. तरी एकदा दुकानाला भेट देऊन खात्री करावी व विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.